उगवला तारा तिन्ही रहरा घरचा शिवाजी राजा. शिरशी घरी किरीटा.
वर्ग तसेच माझ्या बालमित्रांनो, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. माझं पूर्ण नाव ऋषभ रुपके मडावी आहे. मी आता पहिली शिकत आहे. सर्वप्रथम तुम्हाला शिवजयंतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीन रोजी शिवनेरी किल्ल्यावर शिवरायांचा जन्म झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाऊ होते. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे होते. छत्रपती शिवाजी महाराज हे एक धाडसी व पराक्रमी योद्धा होते. यांनी शून्यातून केलेली स्वराज्य निर्मिती सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे एक हिंदवी स्वराज्याचे संस्थापक होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी तानाजी, सूर्याजी, जीवा असे जीवाला जीव देणारे मावळे जवळले. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले आयुष्य प्रजेच्या कल्याणासाठी वाहिले. छत्रपती शिवाजी महाराजांनी विचार विचार शब्दात मांडणे आवश्यक आहे. मित्र, शिव छत्रपती शिवाजी महाराज यांचे कार्य आणि विचार शब्दात मांडणे आवश्यक आहे. एवढे शब्द बोलून मी ते माझे दोन शब्द बंद करत आहे. जय हिंद, जय छत्रपती शिवाजी महाराज, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव केशव महादेव हुगली आहे. मी इयत्ता दुसरी शिकतो. आज एकोणीस फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतो. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे संस्थापक व आदर्श राजा होता. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले होते. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई होते. त्यांनी वयाच्या पंधराव्या वर्षी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. छत्रपती शिवाजी महाराज हे गनिमी काव्याने अनेक लढाया जिंकल्या व प्रजाला सुखी केले. आजही छत्रपती शिवाजी महाराज कार्य, त्यांचे पराक्रम, विचार आपल्याला प्रेरणादायी आहे. अशा या महान छत्रपती शिवाजी महाराजांना माझा कोटी कोटी प्रणाम. एवढं बोलून मी माझे दोन शब्द इथंच बंद करत आहे. जय छत्रपती शिवाजी महाराज, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
शिवाजी महाराज उत्तम प्रकारे शास्त्रीय विद्या ग्रहण करीत होते. वयाच्या बाराव्या वर्षी शिवाजींनी विविध विद्या व कला यांचे ज्ञान प्राप्त केले. मित्रांनो, जिजाबाईने शिवाजी महाराजांना उत्तम राजकारभार कसा करावा, शस्त्रीय युद्ध कसे करावे, किल्ले कसे बांधावे, घोडे हत्ती यांची परीक्षा कशी करावी, शत्रूच्या दुर्गम प्रदेशातून निसटून कसे जावे हे उत्तम प्रकारे शिकवले. मित्रांनो, शिवाजी यांच्या लग्न वया वयाच्या बाराव्या वर्षी त्यांच्या आईने सईबाई नावाच्या मुलीबरोबर लावून दिले. पुण्याच्या लाल महालात ग्रहण सोहळा मोठ्या थाटमाटाने साजरा केला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द इथेच बंद करतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
चंद्राला डाग आहे, सूर्याला आग आहे, शिवाजी महाराजामुळे आपला मराठी माणूस वाघ आहे. सर्वांना माझा नमस्कार. मी जानू विलास बोरुले, इयत्ता सहावी शिकत आहे. आज दिनांक एकोणवारी एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच गुरुजन व विद्यार्थी मित्रांनो, श्री शिवाजी महाराज यांच्या जीवनावर मी दोन शब्द सांगू इच्छिते. तर गावातील माझे बांधव भगिनींनो, मी तर गावातील माझे बांधवांनो, ते दिवस फार धाडपडीचे होते. शिवाजी युद्धात गुंतले असताना त्याची पत्नी जिजाबाई यांनी फाल्गुन वद्य तुटीने म्हणजे एकोण एकोणवीस फेब्रुवारी दोन हजार तीसला एक सुंदर बाळ शिवनेरी किल्ल्यावर जन्म दिला. त्याचे नाव शिवाजी ठेवण्यात आले होते. मित्रांनो, शिवनेरी हा किल्ला पुणे जिल्ह्यातील जुन्नर हा गावी आहे. शिवाजी बालपणात सहा वर्षाचे धाडपीतच गेले.
त्याची आई जिजा जिजाबाई शिवाजी महाराजांना भीमाची व कृष्णाची गोष्ट सांगत असे. साधू संतांची गोष्ट त्याच्या मनात आदरवाचक निर्माण झाले. शिवाजी महाराज उत्तम प्रकारे शास्त्रविद्या ग्रहण करीत होते. वयाच्या बाराव्या वर्षी शिवाजीने विविध विकासन केला, त्या याचे ज्ञान प्राप्त केले. मित्रांनो, जिजाबाई शिवाजी महाराज उत्तम राज राजकारभार कसा करावा, शत्रूची युद्ध कसे करावे, किल्ले कसे बांधावे, घोडे यांची परीक्षा कशी करावी, शत्रूच्या दुर्गम प्रदेशातून निसटून कसे जावे हे उत्तम प्रकार शिकवले. इतके बोलून मी माझे दोन शब्द बंद करते. जय हिंद, जय भारत.